पाठव सोळा वार होते सोळा वार त्यांच्या किडनीला लागलं आधी जायच्या आधीच <laughs> माझ्याच घंडोळासो त्यांना मारून टाकलं त्यांनी अगोदर सगळी प्लॅनिंग केली होती आणि आम्हाला त्यांनी खूप वेळ धमकी दिली होती शंभर वेळ धमकी दिली होती की आम्ही तुम्हाला मारून टाकू पूर्ण परिवाराला किंवा कोणाला मारून टाकू त्यांनी खरंच करून दाखवलं काहीच कारवाई <bivari> नाही केली खूप वेळेस लागेल एक दोन ने कमीत कमी पन्नास वेळेस त्यांना तक्रार दिली होती ते म्हणतो ते काही होऊ द्या मग आम्ही येतो म्हणे केली त्या आरोपीला सगळ्या आरोपींना भाषेची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांचं जे मंडळ आहे जे त्यांना साथ देत होतं पूर्ण टोळी होती त्यांनी पन्नास जणांची आणि आमचे घरातले फक्त दोन तीन मेंबर एवढे त्यांना हल्ला करायचे त्यांना सुद्धा ज्याला टाकून टेप झाली पाहिजे मला असं वाटत का पोलिसांच्या वेळ घटनावर जिवंत असत त्यांनी काही केलं नाही म्हणून आज म्हणे माझं कोणीच काही करत नाही म्हणे मी येत जात राहतो म्हणे आणि माझ्यासाठी फोन वगैरे कॉमन आहे म्हणे कॉमन आहे म्हणे मी करून दाखवून म्हणे करून दाखवलं काल धमकी देत होती ती धमकी देत होती आणि एवढं करून दे तिला माघारी घेतली होती हे काही बोलत नव्हते माझे माणसं कोणी बोलायसारखे नव्हते त्यांनी यांच्यावर आरोपी घेतल्या यांनी त्यांनी मारा अंतरा तिथी दिली आणि घर शिरून मारलं त्यांना आणि माझ्या भावाच्या डोक्यात रोड टाकला माझ्या भाऊच्या डोक्यामध्ये रोड टाकला त्याला इटकरी मारून फेकल्या सोळा टाक सोळा चाकूच्या वर माझ्या भाषेच्या आंगोर केले त्यांनी कारण तोडलेलं आहे मास तोडलेलं आहे त्यांनी माझ्या भाषेच्या त्यांनी आमच्या प्लॉटवर अतिक्रमण केलं तिथं ढोल लावले तिथं गणपती बसवणारे तिथं दररोज घेतात प्लॉट आमचं आहे की तिकडं राहतं आणि आम्हाला उघडच परेशान करताना आमच्याच प्लॉटवर आमच्याच घरासमोर आम्हाला मारहाण करतात खूप वेळ त्यांनी आम्हाला मारहाण केली जेव्हा पण सिडको आले लोक त्याची ढोल घेऊन जायचे ते आम्हाला मारहाण करायची तेव्हा कंप्लेंट कोणीच काही ऍक्शन घेत नव्हतं सगळं दाबा करायचे करायची केस सगळे दाबादा करायची केसेचे पैसे द्यायचे सगळे केसेस चाकू दाबी करायचे मुलांच्या म्हणे त्याच्या पोटात मरते म्हणे त्याची मरणार नाही म्हणे तिला आम्हाला न्याय मिळेल कायम